जेव्हा आमचा हल्ला झाला तेव्हा आम्ही दादाला घेऊन आम्ही एफ आय आर द्यायला आलो. तर तिथे आपले निरीक्षक, त्यांचं नाव काय होतं, वरखडे साहेब होते. तर आम्ही आम आम दादाला लागला आहे, दादाच्या बॉडीनं र रक्ताच्या डोक्यातून पुरा ब्लडिंग चालू आहे आणि आम्ही बोललो की आमची एन सी घ्या, एफ आय आर घ्या. तर ते आम्हाला फिरवाफिरवीचेच उत्तर देत आहेत की एक जर माणूस तुमच्यासमोर जर त्याला ज मारण्याची मार म्हणजे जीवा मारण्याची त्याला मारण्यासारखं झालेलं आणि तुम्ही आम्हाला क्वेश्चन करताय उलटे की किती वाजता झालं, काय झालं, तुम्ही कशाला गेलात. आम्ही प्रॉपर त्यांना सांगतोय की आम्ही जेवायला बसलेलो, आम्ही जस्ट बाहेर आलो आणि आमचा हल्ला झाला आहे. तरी पण ते आम्हाला टाळाटाळ करत होते. नंतर आम्ही गेलो आपला गव्हर्नमेंट हॉस्पिटलला, तिकडनं आम्ही आमची नोंद नोंद केली, ते पण नंतर दाखवलं, तरी पण आम्ही ह्यांना दाखवलं, तरी पण दादा बसला, परत एफ आय आर टाकला, तरी पण त्यांचे क्वेश्चन जे विचार होते, त्यांची जी बोलण्याची पद्धत होती, ते आम्हाला काही रिस्पॉन्स त्यांच्याकडून प्रॉपर मिळाला नाही. शेवटी आम्ही मग उठलो रागाने, दादा उठला रागाने आणि मग बाहेर आला. मग आम्ही डायरेक्ट गेलो शिंदे साहेबांकडे ठाण्याला.
म्हणजे श्रीकांत शिंदेकडे गेल्याच्या नंतर सगळे सूत्र हलले.
येस येस आम्ही जेव्हा गेलो ठाण्याला सकाळी, श्रीकांत दादा आम्हाला भेटलेला, तिकडनं मग कॉल वगैरे आले. त्याच्यानंतर जरा ह्यांचं आम्हाला जरा ट्रीटमेंट चांगली दिली इकडनं. ह्या.
आ, सर कल मैं राउंड अप पे आया था इधर, क्योंकि लेट नाइट जो दुकानें खुली रहती हैं तो मैं राउंड मारता हूँ कि मुझे कुछ न्यूज़ मिल जाए, कवरेज मिल जाए उसके डालने के लिए। तो मैं वहाँ पे आया तो देखा वहाँ पे कुछ इन लोगों से डिस्कस चल रहा था, तो मैं खड़ा हो गया वहाँ पे शूट करने के लिए। तो देखा कि उन लोगों का हाथापाई हो रहा था और उन लोगों ने लाइट बंद किया हुआ था, बट मेरे कैमरे में शूट नहीं आ रहा था। और ये जो रेती माफिया, भू माफिया है, वो लोग संजय दादा के ऊपर उन लोगों ने अटैक किया था। तो हाँ, मैं आई विटनेस हूँ, मैंने देखा था।
आपने देखा था?
तो उन्होंने इनके ऊपर हमला किया, ये लोग गाड़ी से वहाँ निकले। उसके बाद बचा मैं वहाँ पे, तो वो मेरे को क्या बोला, ये जो रेती माफिया है या जो मांडवी के इन्होंने हायर किया है गुंडे, जो कि क्रिमिनल्स है, वो जिन्होंने ऐसा गल, गलत काम किया है, गंदा काम किया है ना, गुंडे हैं, क्रिमिनल हैं और रेती माफिया हैं, इन्होंने लगता है उनको हायर किया। वो जबरदस्ती मेरे से बदतमीजी कर रहा था और बोल रहा था तो उन लोगों का साथी है कि क्या है। मैं बोला मैं पत्रकार हूँ, मेरे पास आईडी है, मेरे पास बूम है, मेरी प्रेस की गाड़ी खड़ी है, मेरे साथ बदतमीजी मत करो। जबरदस्ती मेरे को गाड़ी में धक्का देके पुलिस चौकी में लेके आए। लेके आने के बाद मैंने फिर यहाँ पे स्टेटमेंट दिया। यहाँ पे कैमरा है, कैमरा खोल के देख सकते हैं कि ये लोग मेरे से बदतमीजी किए, बट इन्होंने कंप्लेन नहीं लिया।
क्या आपको मारा था उन्होंने?
हाँ, हाथ उठाया था मेरे ऊपर।
आपके ऊपर हाथ उठाया?
हाँ, नहीं, रात को नहीं बताया, क्योंकि जब यहाँ के लोकल भूमिपुत्र का सुनवाई नहीं हो रहा है तो मेरा ये लोग कहाँ से सुनेंगे।
आपने पुलिस को बताया ये सब चीज?
ये लोग लोकल भूमिपुत्र हैं, बगल में इनका घर है। मैं तो बहुत दस पाँच किलोमीटर दूर हूँ और यहाँ से पंद्रह सौ किलोमीटर दूर स्टेट से आए हैं, यूपी से, तो मेरा कहाँ से सुनवाई करेंगे।
मला असं वाटतं की स्थानिक भूमिपुत्र आहेत म्हणून सर्व काही आहे, पण बाहेरच्या लोकांनी येऊन जर इथे आपलं वर्चस्व गाजवत असतील तर ते बरोबर नाही आहे. आणि भूमिपुत्रांवर जर हल्ला होत असेल तर प्रत्येक वेळी जर असे हल्ले होतात, भूमिपुत्रांवरच नाही तर पत्रकारांवर पण हल्ले झालेले आहेत इकडे. आणि पोलीस स्टेशनला पण हे सर्व जेव्हा आम्ही वरून जेव्हा आदेश वरून यांना आदेश येतो तेव्हा भूमिपुत्रांवर जेव्हा हल्ला होतो तेव्हा तुम्ही एफ आर दाखल करायला घेणार, ते बरोबर नाही आहे. हे भूमिपुत्रांसाठी एक ना मुश्किल बोलतात ना, त्या पद्धतीचं हे हे आहे की जर आपले तालुका प्रमुख आहेत, शिवसेनेचे तालुका प्रमुख, जर त्यांच्यावर जर असे हल्ले होत असतील तर आम्ही कितपर्यंत सुरक्षित आहोत आहे आम्ही अ, सर्व पक्षवाले? म्हणजे आमची सत्ता असून आम्हीच अ, सुरक्षित नाही आहे आणि प्लस इथे आम्हाला पोलिसांकडून पण सुरक्षा नाही भेटत आहे. सु पोलिसांना जोपर्यंत आम्ही वरून अ, दबाव नाही येत तोपर्यंत पोलीसवाले त्यांची एफ आय आर पण दाखल करून घेत नसतील तर आम्ही अ, शिवसेनेवाले मग आम्ही काय करायचं? आम्हाला कुठला पर्याय ना आम्ही निवडू शकतो, आम्ही पुढचा पर्याय निवडू शकतो. जर तुमच्याने होत नाही, आमच्या अ, एक तालुका प्रमुखावरती जर हल्ला होतोय, तो हल्ला असा पण भ्याड हल्ला बोलतात त्या प्र- पद्धतीने त्याने एक त्याला एकदा मारायचंच होतं, त्याला त्यां- त्यांचे इंटेन्शन तेच होतं की त्याला दगड समोरून मारतोय म्हणजे त्याला मारायचं होतं, मुद्दाम म्हणून अटॅक करायचं होतं त्याला. म्हणजे पूर्वीपासून तुला जर तुझा जर राग होता असेल तर त्याला एक शब्दाने विचारायचं होतं की बाबा आमचं तू एक वाळू माफी आहे, मग तू आमच्या जर तालुका प्रमुखाला जर तू मारतोयस तर ते कितपत तुला हे वाटलं की तू डायरेक्ट जाऊन तुझी माणसं अटॅक करतात आणि वरून बोलतात की क्षितिज ठाकूरला आम्ही फोन करतो, क्षितिज ठाकूरच्या आम्ही माणसं आहोत. हे क्षितिज ठाकूरचं नाव घेऊन तुम्ही कशाला एवढं हे करता? जर तुमच्यात हिंमत असेल ना तर शिवसेनेवरती हल्ला करायला या, आम्ही मग बघतो आम्ही कसं खांद्यावर घ्यायचं ते. आम्ही मी जाहीरपणे आवाहन करते, जर तुम्हाला एखाद्या व्यक्तींचं नाव घेऊन जर तुम्हाला जर हल्ला करत असेल किंवा एका पक्षाच्या अधिकाऱ्या पक्षाच्या म, माजी आमदारांचं नाव घेताय तुम्ही, कशाला त्यांचं माजी आमदारांचं नाव घेऊन तुम्ही त्यांच्यावर हल्ला करताय? तुम्ही कशावरून नाही गुंड आहात तुम्ही? तुम्ही प्रत्येक प्रत्येक टायमाला तुम्ही गुंडगिरी करताय इथे, कशासाठी गुंडगिरी करताय? आम्ही आम्ही आहोत म्हणून सर्वच काही आहे इकडे, नाही तर आम्ही जर नसू ना तर तुम्ही बिल्डिंग पण मांडलेले असतील ना, ते बिल्डिंग मध्ये पण तुमच्या कोण राहायला येणार नाही. आज आम्ही स्थानिक लोक आहे इकडची, पण आम्हाला बाहेरचे लोक बोललं जातं. पण ज्या अर्थी भूमिपुत्रावर जर हल्ला होत असेल तर आम्ही शिवसैनिक कोणीही गप्प बसणार नाही. ह्याच्या पुढे मोठी कारवाई करायला आम्ही पुढे वरपर्यंत जाऊ शकतो.
तेव्हा आम्ही जेव्हा इथं आणलं तर पहिला आम्ही दादाला आतमध्ये घेतलं, तर तिथे साहेब बसले. साहेब बोलले असं असं इकडे घटना झालेली आहे. तर त्यांनी बोलले तुम्ही पहिला मेडिकल करून घ्या. तर आम्ही मेडिकलला घेऊन गेलो दादाला. तिकडनं मेडिकल करून इकडे आल्याच्या नंतर पण आम्ही आत- आम्ही I witness, तर आम्ही दादाबरोबर होतो. तर यांची फॅमिली म्हणजे वहिनी पण आल्या होता आणि भाऊ पण आला होता. तर ते तर तिथं त्या स्थानिक जागेवर तर ते नव्हतेच, आम्ही होतो. आम्ही आमच्या जेवायला गेलो तर आम्ही मुलं होतो. तर आम्ही I witness म्हणून आतमध्ये बसतो. तर साहेबांनी आम्हाला दमदाटी केली, हे तुमचं काय काम नाही आहे, त्यांच्या घरचे आलेत ना त्यांची पहिली जाबानी चालणार. कारण ते त्यांच्या घरचे इथं उपस्थित नव्हते, उपस्थित आम्ही होतो की तिथं काय घटना घडली आणि काय नाही. पण तुम्ही I witness म्हणून आम्हाला आतमध्ये बसवणार की तुम्ही दबाव टाकून आम्हाला बाहेर हकलणार?
अ, रात्री बारा ते एकच्या सुमारास अ, मारहाण झाली. इकडचे जे काही अ, स्थानिक अ, गुंडच बोलू शकता तुम्ही, ते गुंड जे रेती माफिया आहे त्यांच्याकडून ही मारहाण करण्यात आली.
अं, पण ज्यांनी तुम्हाला मारलंय तो गुजराती आहे, तो परप्रांतीय आहे, त्याची तुमच्याशी काय पूर्वीची दुश्मनी होती का?
नाही, अशी आमची कोणत्याही प्रकारची काही दुश्मनी वगैरे नाही आणि माझा आणि त्याचा काय जास्त काय संबंधही नाही. परंतु हे जे काय झालं ते राजकीय वैमनस्यातून झालं हे मी सांगू इच्छितो.
म्हणजे घटना कुठे घडली आणि साधारण किती वाजता घडली?
घटना रात्री एक अ, बारा ते एकच्या दरम्यान अ, सिरसाट नाका इथे घडली हायवेवर. तिकडे आम्ही जेवणासाठी गेलो होतो हॉटेलमध्ये आणि तिकडून निघाल्यानंतर त्यांनी ते आमच्यावर हमला केलेला आहे.
अं, तो तिकडे काय करत होता?
त्यांचं तिकडे अ, फटाक्यांचं दुकान आहे, ते सुद्धा इनलिगलच आहे फटाक्यांचं दुकान. पोलिसांनी ॲक्च्युली त्याची चौकशी करून जे काय असेल त्याचे परवाने चेक केले पाहिजे. परंतु आम्ही त्यांना सांगितलं पोलिसांना तरी त्यांचे काय अ, उत्तरं जे काय ते आम्हाला तर काय समजत नाही, थातुरमातुर उत्तरं देऊन ते टालाटाल करतात.
मला असं कळलंय की रात्री अं, गुन्हा नोंद करून घेत नव्हते, तेव्हा तुम्ही श्रीकांत अं, अं, शिंदे यांच्याकडे गेलात.
अ, रात्री पोलीस अ, टालाटाल करत होते स्टेटमेंट घेण्यासाठी आणि ते घेत होते ते त्यांच्या मर्जीप्रमाणे घेत होते. जो प्रकार झाला त्याच्याप्रमाणे ते स्टेटमेंट घ्यायला तयार नव्हते. तर त्यांच्यासाठी आम्ही अ, रात्रीच्या रात्री म्हणजे पहाटे अ, ठाण्याला जाऊन श्रीकांत साहेबांची भेट घेतली आणि त्यांना सर्व प्रकार तो सांगितला.
तुम्ही इकडचे स्थानिक भूमिपुत्र आहात. एक परप्रांतातून आलेला माणूस इथे स्थायिक होतो आणि कोणाच्या तरी नावाने धमकी देतो. तुमचं या सगळ्या विषयावरती काय मत आहे?
अ, ह्याचं कारण तर अ, पोलीस प्रशासनच आहे. ते ज्यांचे ते अ, अ, म्हणजे ते त्यांनी त्यांना डोक्यावरच बसवून ठेवलं आहे, तर ते अशाच प्रकारचे कामं करणार. जसं की त्याचा जो जितू ठक्कर आहे त्याचा व्यवसाय आहे रेतीचा, अनधिकृत रेती वाहतूक वगैरे हे सर्व त्याचे धंदे आहेत.
म्हणजे तो रेती माफिया आहे.
हा, रेती माफिया आहे.
महाराष्ट्र में सरकार है.